बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले walmik karad, ज्यांनी आतापर्यंत बत्तीस खून केल्याचा खळबळजनक दावा शरद पवार गटाच्या उत्तम जानकरांनी केलाय. तर वाल्मिक कराडांवर एकट्या परळीत तेवीस गुन्हे दाखल आहेत. मुख्यमंत्र्यांकडे या गुन्ह्यांची यादीच देणार असं अंजली दमानिया म्हणाले आहेत. मुंडे गुंडांना हाताशी धरून राजकीय वर्चस्व गाजवतायत अशी टीका होत असतानाच आता dhananjay munde आणि walmik karad यांची व्यवसायातही भागीदारी असल्याचं समोर आलंय. dhananjay munde यांनी त्यांच्या एका कंपनीत वाल्मिक कराडांना भागीदार केल्याच्या या माहितीमुळे walmik karad आणि मुंडेंचे संबंध पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. नेमक्या कोणत्या कंपनीत मुंडे आणि कराडांची भागीदारी आहे, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी एकूण सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी चार जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. त्यातच या प्रकरणी अजित पवारांचे नेते व राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचे विश्वासू walmik karad यांचं नाव आल्यामुळे मुंडे आणि कराड हे दोघंही अडचणीत सापडले आहेत. या प्रकरणी आता जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी एक ट्विट करत या दोघात व्यावसायिक भागीदारी असल्याचं प्रकरण समोर आणलंय. त्यामुळे मुंडे आणि कराडांच्या भागीदारी असलेल्या या कंपनीविषयी अधिक जाणून घेणं महत्त्वाचं आहे. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस असं या कंपनीचं नाव आहे. ही एक खाजगी कंपनी आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार सात रोजी या खाजगी कंपनीची स्थापना झाली आहे. या कंपनीमध्ये वाल्मिक कराडांसह dhananjay munde, त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे व राजेंद्र घनवट यांची संचालक म्हणून नाव आहेत. याशिवाय अतिरिक्त संचालक म्हणून अभय माणकराव मुंडे यांचंही नाव दिसून येतंय. या सर्वच संचालकांच्या कालावधी समाप्तीच्या तारखा जर आपण पाहिल्या तर dhananjay munde या कंपनीत सत्तावीस जानेवारी दोन हजार सात पासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत संचालक म्हणून कार्यरत होते. तर walmik karad हे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत संचालक म्हणून कार्यरत होते. सध्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसच्या संचालक पदावर राजेंद्र घनवट आणि राजश्री dhananjay munde या दोघांची नाव आहेत. या संपूर्ण माहितीमुळे आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. बीडमधील गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून dhananjay munde आणि वाल्मिक कराडांवर निशाणा साधला जातोय. कराड आणि मुंडेंना वाचवण्याचं काम सरकार करतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. walmik karad सिरियल किलर आहेत, ते विकृत आहेत. एकीकडे दाखवायचं की सरकार न्यायालयीन चौकशी करतीये, एस I T स्थापन करतीये, पण एस I टीचे अधिकारी धनंजय मुंडेंसमोर तोंड उघडतील का? ज्या खंडणीतून संतोष देशमुखांची हत्या झाली ती खंडणी वाल्मिक कराडांनीच मागितली होती. वाल्मिक कराडच मुख्य आरोपी आहेत, तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी होतंय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अजून प्रलंबित आहेत. मात्र एकंदरीत या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.